Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाने सर्वत्र खळबळ उडाली आहे. कारण या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडने एकतीस डिसेंबरला सीआयडी समोर शरणागती पत्करली आहे. त्यानंतर केज न्यायालयाने वाल्मिक कराडला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी देखील सुनावली आहे. मात्र आता वाल्मिक कराडची सीआयडी कोठडीत चौकशी सुरू आहे, तर दुसरीकडे त्याचे सर्व कारनामे देखील समोर आले आहेत. कारण सध्या वाल्मिक कराडच्या अनेक कारनाम्यांची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार वाल्मिक कराडवर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस या मागील पंचवीस वर्षात परळी शहर पोलीस ठाण्यासह अंबाजोगाई शहर पोलीस ठाणे, केज पोलीस ठाणे आणि बर्दापूर पोलीस ठाणे अशा एकूण चार पोलीस ठाण्यात तब्बल पंधरा गुन्हे दाखल असल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे वाल्मिक कराडवर परळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गर्दी आणि मारामारीचे चार गुन्हे, खुनाचा प्रयत्न केल्याचा एक गुन्हा, तर रस्त्यात अडवल्याचे एकूण तीन गुन्हे, तर जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी तब्बल दोन गुन्हे असे एकूण मिळून दहा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आता वाल्मिक कराडवर कठोर कारवाई होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासोबतच आता आपण पाहूयात वाल्मिक कराडवर नेमके कोणते गुन्हे दाखल आहेत. तर वाल्मिक कराडवर बर्दापूर पोलीस ठाण्यात दोन हजार एकोणीस मध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याचा देखील गुन्हा वाल्मिक कराडवर दाखल करण्यात आलेला आहे. तसेच वाल्मिक कराडवर खुनाच्या प्रयत्नाचे दोन गुन्हे आहेत. त्यामध्ये खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात दोन हजार चोवीस मध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याशिवाय दोन हजार सहा मध्ये खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात सुद्धा एक गुन्हा दाखल झालेला आहे. यासोबतच वाल्मिक कराडवर खुनाचा प्रयत्न करणे यामध्ये गोळीबार आणि मारहाण प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात चार जुलै दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तसेच वाल्मिक कराडवर दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केल्याप्रकरणी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांविरुद्ध बीडमधील केज पोलीस ठाण्यात अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आता santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणातील तीन आरोपी फरार आहेत. या तिन्ही आरोपींचा शोध घेण्यासाठी एस I T स्थापन करण्यात आली आहे. तसेच या हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी फरार आहेत. मात्र ते वाल्मिक कराडसाठी हे काम करत असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे आता लवकरच या तिन्ही मुख्य आरोपींचा शोध घेतला जाणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.